कुळगांव-बदलापूर नगरपरिषदेला राज्यस्तरीय यशोगाथा, 100 दिवसांच्या सुधारणा अभियानात प्रथम स्थान. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते सन्मानित. कुळगांव-बदलापूर: महाराष्ट्र राज्य शासनाच्या 100 दिवसांच्या कार्यालयीन सुधारणा अभियान अंतर्गत कुळगांव-बदलापूर नगरपरिषदेने संपूर्ण राज्यात प्रथम स्थान मिळवून ऐतिहासिक यश संपादन केले आहे. हा कार्यक्रम प्रशासकीय कार्यक्षमता, पारदर्शकता आणि जनसेवेच्या दृष्टीने आखण्यात आला होता, ज्यामध्ये सर्व महसूल विभागातील तालुका/नगरपरिषद कार्यालयाचे मूल्यमापन करण्यात आले. कुळगांव-बदलापूर नगरपरिषदेच्या सर्व कर्मचाऱ्यांच्या एकतेत, अथक परिश्रमात आणि माननीय मुख्याधिकारी तथा प्रशासक मारुती गायकवाड यांच्या नेतृत्वातील योजनाबद्ध प्रयत्नांनी हे यश शक्य झाले. आज आपल्या समोर आहेत कुळगांव-बदलापूर विकास समितीचे अध्यक्ष देवेंद्र ऊर्फ पप्पू काळे. या विषयावर काय बोलतात ते पाहूया.
नमस्कार.
नमस्कार.
महाराष्ट्र राज्याने 100 दिवसाचा कार्यालयीन सुधारणा अभियान हा कार्यक्रम आखला होता. त्यामध्ये कुळगाव बदलापूर नगरपालिकेला प्रथम पुरस्कार भेटला. त्याबद्दल आपण NGO म्हणून आपण काय सांगू शकता?
आमच्या कुळगाव नगर प्रथम क्रमांक मिळाल्याबद्दल आम्हाला आनंद झालेला आहे, नागरिक म्हणून, एक NGO म्हणून. आणि महाराष्ट्र शासनाने एक चांगला उपक्रम विद्यमान मुख्यमंत्री सन्माननीय देवेंद्र फडणवीस साहेब यांनी राबवलेला होता की 100 दिवसामध्ये तुम्ही तुमचा कृती आराखडा, प्रशासकीय सुधारणा कसं करणार त्या बाबतीत आम्हाला आराखडा आणि सुधारणा करून दाखवा. आणि त्यांनी एक स्पर्धा लावली होती विभागामध्ये की जो विभाग अव्वल ठरेल त्या विभागाला शासनातर्फे पाठवून देण्यात येईल. आणि नशिबाने आमची नगरपालिका ही प्रथम ठरलेली आहे. त्याबद्दल मी विद्यमान पालकमंत्री आणि नगरमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांना पण अभिनंदन करतो की त्यांनी प्रशासकीय सुधारणामध्ये आपला वचक कायम ठेवला, याच्यातून सिद्ध होतो. तसेच या नगरपालिकेचे जे मुख्याधिकारी आहेत मारुती गायकवाड साहेब यांनी पण गेल्या 6 महिन्याहून जो धडक कृती आराखडा चालू केला होता त्याच्यामुळे हे यश म्हणता येईल. पण हे यश कार्यतत्परता, पारदर्शकता आणि प्रशासकीय सुधारणाच्या बाबतीत जे निकष काय लावले ना शासनाने, त्याचा आपल्याकडे माहिती कमी आहे आपली. त्यामुळे प्रादेशिक जिल्हा आनंद आहे, पण त्या समोर नगरपालिकेच्या माध्यमातून जे जनतेचे प्रश्न मूलभूत आहेत ते गेले 100 दिवसामध्ये सुटलेले नाही आहेत. 100 का 500 दिवस सुटलेले नाही आहेत. सीओ साहेबांनी, गायकवाड साहेबांनी प्रशाससूत्र हाती घेऊन अंदाजे 200 दिवसाहून जास्त दिवस उलटलेले आहेत. अजून पण जनता तक्रारी पेंडिंग आहेत.
त्यांनी कुठे आराखडा चालू केला त्याच्यामध्ये बऱ्याचशा त्रुटी आहेत. प्रशासकीय भवनचं उद्घाटन 15 ऑगस्ट 2024 झालेलं आहे. अजून ती इमारत संपूर्ण पूर्ण झालेली नाही आहे. फक्त 3च मजले कार्यान्वित आहेत, अजून 4 मजले पेंडिंग आहेत. का, कशासाठी ह्याचं उत्तर प्रशासन देत नाही नगरपालिकेचं. वाहतूक व्यवस्था पार्किंगचे त्या नगरपालिकामध्ये अजून झाली नाही आहे. बेसमेंट अर्धवट आहे, कलरचं काम बाकी, असे बरेचसे त्रुटी कार्यक्रम बाकी आहेत. एक प्रशासन भवन घेतलं तर त्याच्या व्यतिरिक्त ज्या लोकांच्या तक्रार आहेत त्या पेंडिंग आहेत. लोकांचं जे कर्मचाऱ्यांचे प्रश्न बरेचसे प्रलंबित आहेत, त्यांच्या पदोन्नती प्रलंबित आहेत. इकडे आलेल्या जे अधिकारी वर्ग आहेत त्यांचा ठोस त्यांच्याकडे असं काही नियोजनबद्ध कार्यक्रम नाही आहे. अशा असंख्य त्रुटी असताना आरोग्याचे प्रश्न आहेत, धनकचराचा प्रश्न आहे, सुका कचरा ओला कचरा हा वेगळा करण्याची शासनाने गेल्या 4 वर्ष नियमावली केलेली आहे 5 वर्षापासून, ती इथे अंमलबजावणी नाही त्याची. असे अनेक गोष्टी असताना कोणत्या कृती आराखड्याला या महाशासनाच्या जे कोणी पारितोषिक वितरण त्याची कमिटी आहे त्यांनी कोणत्या उद्देशाने कोणत्या पद्धतीने यामध्ये आमच्या नगर निवड केलेली आहे हे गुलदस्त्यामध्ये आहे. असो, शेवटी रिझल्ट हा रिझल्ट असतो, तो पॉझिटिव्ह असो किंवा निगेटिव्ह असो, पण आपल्या चॅनलच्या माध्यमातून एक NGO म्हणून आणि एक नागरिक म्हणून मी नगरपालिका प्रशासनाच्या सर्व अधिकाऱ्यांना, मग ते शहर अभियंता असो, ते नगररचनाकार असो, ते आरोग्य अधिकारी असो, शिक्षणाचे अधिकारी वर्ग असो, मुख्य अधिकारी असो किंवा मुख्य अधिकारी असो, या सर्वांना माझी नम्र विनंती आहे की तुम्हाला हे यशाने तुम्ही हुरळून जाऊ नये. बरंचसं केलं आहे, अति बाकी आहे. पुढे शहरात सुधारणा करणं आपला धर्म आहे. ह्या गोष्टीची या पंक्ती तुम्ही लक्षात ठेवावं आणि खरोखर पद्धतीने जनतेच्या मनातलं पारितोषिक तुम्ही प्रथम मिळवावं. या नागरिकांच्या मनापासून त्याला खरं महत्त्व आहे. शासनाने दिलेल्या पारितोषिकाला काही महत्त्व नाही वाटत आमच्या शहरातल्या नागरिकांना. आम्हाला दिसणारं शहर हे अजून त्या पद्धतीचं शहर झालं नाही, अजून ते बकाळच आहे. अनेक गोष्टी आहेत, भ्रष्टाचाराचे विषय आहेत, धनकचरा विषय आहेत, स्वच्छता विषय आहेत. तर एकच विनंती आहे सन्माननीय मुख्याधिकाऱ्यांना की तुमचं आपल्या चॅनलतर्फे नागरिकांतर्फे मी अभिनंदन करतोच, पण या यशाने हुरळून जाऊ नये. या संदर्भामध्ये तुम्ही अजून तुम्हाला काम करणं नागरिकांच्या मनातून बाकी आहे. शासनानं परत दिलेले आहे, पण अजून तुम्हाला शहरातल्या नागरिकांनी परत दिलं नाही आहे. ज्यावेळेला तुम्हाला शहरातले नागरिक पारितोषिक देतील तेव्हा खऱ्या अर्थाने तुम्ही या राज्यामध्ये देशात प्रथम आलेला असाल असं मला वाटतं. जय हिंद, जय Maharashtra.
Maharashtra crime news 10 Thane जिल्हा प्रतिनिधी संजय कदम.